अग भानू तुझ्या जोडीला चाल गे, गडावर दिस पिवळा माल ग, दिस पिवळा माल ग, मैना तुझ्या जोडीला चाल गे, गडावर दिस पिवळा माल ग, दिस पिवळा माल ग, देव गेले चंदनपुरी मानोदना गरणीच्या घरी, देवा तुझा डोंगर खोल ग, राया तुझा डोंगर खोल ग, गडावर दिश पिवळा माल ग, दिश पिवळा माल ग. आईला काय बा, त्या उत्तम भाऊच्या सोयाबीनीला किती शेंगा आल्या रे. अरे माझ्या सोयाबीनीला तर काहीच शेंगा नाही. अरे रे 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 रे, दुकानदारानं का फसावलं काय ना. ए अरे त्याच्या शा लई ना शेंगा आल्या गोसरची गोसर, याला तो फुलंही दिसना कळी दिसना. हम्म आईला आता आहे ना मी गावात संध्याकाळी गेलो का त्या दुकानदाराला म्हणतोच बर का.
बाई हा भावड्या काय करू राहिला इकडं सोयाबीन मध्ये? हा स्वयंपाक कधीचा करून ठेवलाय मला म्हण अक्का मी आता येतो म्हण जेवाया. थांब मला आहे ना याला बोलू दे. बावड्या, हाय बावड्या, अरे काय करतोय सोयाबीन मध्ये?
काय रे अक्का? अगं सोयाबीन मध्ये असं करतोय, त्या उत्तमरावची सोयाबीन पाहिली मी खालून आलो ना, अरे या बाई ना अशी गोचरची गोचर शेंगा आहे.
हा हा आणि तो सोयाबीन तर अजून शेंगाही लागेल नाही.
अगं शेंगा नाही, मग दुकानदारानं फसवलंय का काय? आता आहे ना ग संध्याकाळी गरक्याला गेलो का दुकानदाराक जातो, त्याला सांगतो ना तो मला बियात फसवलं आणि साडेआठ हजाराचं बी होता अक्का.
हा हा एवढं मागाच नुसतीच माजली तिला, नुसता पाला आहे शेंगांचा पत्ता नाही.
आणि मग अहो ती तर नुसती खतच पेच सुटली, काचच पात्या नाही, पालाच आलाय वर.
हा ना, तो कामच तसं आहे, तुला कोणी फशीत राहते.
अरे फशीत राहत म्हणजे अक्का आपण का त्या बियात शिरून पाहिलं का
मग आता एवढी मोठी झाली त्याला जाऊन म्हण चल तुला दाखवाय नाही तो म्हणा सोयाबीन.
नाही? आता संध्याकाळी ते करतो,
हा एवढ्या लोकांच्या सोयाबीन आता अजून दीड महिन्यानी काढा येतील, याला अजून शेंगाचा पत्ता नाही फुलाचा पत्ता नाही.
काचच पत्ते नाही ना.
बरं चल जेवून घे.
हा जेवायचा ना, मला भूक लागली. तू जेवली असेल?
नाही जेवायला अजून म्हणले संगत जेव दोघं जण.
अगं पण मग तुला भूक लागते लवकर, तो जेवून घ्यायचं. मी काय मी शेंड्यावरला राहतो, मी पोरांमध्ये बसेल राहतो, तेव्हा काही ना काही खात राहतो.
ते हा ना,
मग बिस्किट आमक तमक.
हा बरं बाबा.
का रे अक्का, सविता कुठे गेली?
हा तुझी बायको गेली तिकडं उक्त्यामध्ये.
उक्त्यात गेली?
हा
आईला आता तिनं घरचं सोडलं आणि उक्त धरलं बा.
मग आता तो सांगेल असेल तिला जाय, मग गेली.
काय ती दरवर्षी त्यांची टोळी राहते बाई.
हा ना.
मग
बरं जाऊ दे. मी काय म्हणते, रक्षाबंधनला किती दिवस झाले?
हम्म. रक्षाबंधनला आता झाला महिना दीड महिना.
हा ना.
हम्म.
आता अजून गेलेच नाही मी सासरी, बसले एवढा महिना झालाय.
हा काय तुला घरच्यांची खत वाटली का?
नाही तसं नाही, तो ध्यानात नाही का?
मग माया कावा ध्यानात राहत राती काय खाल्लं ते ध्यानात नाही राहत अक्का. तुला चांगला अनुभव आहे ना.
म्हणजे मी तुला काय सांगितलं ते तो काहीच लक्षात नाही.
काहीच नाही आपलं, फक्त गणगण पाऊस कावा होतो या बाई, इकून तिकून पाऊस झाला तर बियात फसलो.
हा हा अरे रे रे,
माझं असंच चाललंय.
मी तर बसले तो भरोशावर महिन्यापासून. मी म्हणते हा आजच म्हणल उद्याच म्हणल, आजच म्हणल उद्याच म्हणल. हा तू तर काही विषय काढी ना, शेवटी मलाच विषय काढायची पाळी आली.
सांग ना काय बोललो तुला?
तू मला काय बोलला होता?
काय अक्का सांग मला.
मला म्हण तो लग्न झालं तसं मी तुला काही घेल नाही, ते पाच तोळ्याचं नाही का?
हा हा अरे तो हार का?
हा
हा मग असं तो टपक्यान सांगायचं
आता मी म्हणले तो लक्षात आहे का काय?
बर का अक्का.
हा
आज आहे ना कोणत्या परिस्थितीमध्ये ना तुला हार घेऊनच येतो.
हा हा ना.
हम्म. तो आता ध्यान दिलंच आहे ना, कोणाच्या डोक्यात दगड घालतो, पण संध्याकाळ पोत आहे ना तुला तो सोन्याचा हार घेऊनच येतो.
हा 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 चाल मग जेवून घे चाल.
हम्म. हा चल चल जेवून घेऊ. हार आणायचं म्हणले अक्का तुला खुश झाली हा ना.
नाही तसं काही नाही बाबा, पण आता
मग अगं मग तवाच आठवण द्यायची बाई.
आता तू म्हणत म्हणत होता घ्यायचं गिल गिल गिल, मग मला वाटलं बा आता तो तो मान काला मोडायचा नाही का?
नाही बरोबर आहे, तू आशावर राहिली हा ना.
हा हा असं
हम्म. चल हा घेतो, चल लगेच जातो मी.
हा चाल बाई. काय गरमाट होऊ राहिलं घरामध्ये, पाऊस येतो काय आज? हा बावड्या गेलाय. मला म्हण आज काही करतो पण तुला हार घेऊनच येतो म्हण सोन्याचा. कवा येतो काय नु, बराच टाइम झालाय जाऊन, अजून येईल नाही. येईल आता तोवर बसते येड मस्त हवेशीर. मला तर ना लय आनंद झालाय बाई. असं झालंय तो कवा हार आणील आणि कवा मी गळ्यात घालील. चल बाई यांना फोन तरी करू दे, म्हणशील फोन नाही आला किती दिवस झाले. हॅलो
हॅलो.
काय करते हो?
काय नाही, घरी बसले बघ निवांत.
हा ना.
हां, तुझं काय चाललंय?
हा माझं काही नाही.
मग कधी येते?
अं, येते ना आता. मा भाऊ म्हण अजून आठ दिवस थांब म्हण ताई, येतो घेऊन मग हार.
हां. हा का?
हा.
हा, म्हणजे अजून आठ दिवस.
हा.
हे बघ शांते, तू आहे ना हार घेतल्याशिवाय येऊ नकोस.
हा. हा.
आठ दिवस नाही, तू अजून सहा महिने जरी राहिलीस ना तरी चालेल.
हा. हा.
तू माझी काय काळजी करू नकोस, पण पहिला पाच तोळ्याचा हार घेऊन ये.
हा. हा नाही नाही आता तुम्ही मला सांगेलच आहे तशी तुम्हाला माहिती आहे ना मी किती हुशार आहे.
हा नाही, तू जिद्दी आहे मला चांगलं माहिती आहे.
हा आणि मग अजून भले चार सहा महिने राहा नका होईना.
हा. नाही नाही, राहा बिंदास राहा तू, माझं काय टेन्शनच घेऊ नकोस.
हम्म. हा पण हार घेऊनच येते.
हा हा बरं शांते, मला एक जणाचा फोन येतोय, मी ठेवू का फोन?
हम्म. हा. हा बरं बरं ठेवा ठेवा. हं. बाई मानावरा म्हण महिनाभर काय आठ दिवस काय वाटलं तर चार सहा महिने राहून घे, पण तुझ्या भावाकडून सोन्याचा हार घेतल्याशिवाय येऊच नको. आता आहे ना मी दादाला सांगितलंय, आज तो म्हणलाय, आज त्याने हार आणला रे आणला का लगेच मानावऱ्याला बोलून घेते आणि जाते निघून.
चला आता. अरे ताईना हार पाहिल्यावर ताई लय खुश होईल. जाऊ दे. बोलता बोलता दीड महिना झाला, ताईना मला सकाळी आठवण दिली म्हणून माया डोक्यात उजेड पडला. पण आता एकच नंबर हार भेटला बरं का. पाय बरं काय मागितलं तिनं, हार घ्यायचा होता. मग ते मला तिनं ध्यान द्यायचं. एवढ्या दिवस काला ती तिचा परपंच सोडून राहिली असती. आता ताईक जातो आणि तिला दाखवतो. पाय लय खुश राहील, लय हसल बाई, लय हसल.
शांती रक्षाबंधनला आली, दीड महिना झालाय इथंच थांबली. आज मला फोन केलाय तिनं, काय नाही म्हणे या मला घ्यायला पाठदेशीन. आता आलोय, तिला तर आहे ना नवऱ्याची काय काळजीच नाही. बा नवरा काय करत असेल, कसा खात असेल, कसा राहत असेल. हिला आहे ना, हिनं जर माझी काळजी केली असती ना तर काय सांगायचं, आज मी कुठल्या कुठं पोचलो असतो. पण हिला कशाची काळजी आहे आणि काय काळजी आहे तर. बरं झालं दीड महिन्यातनं तरी आठवण आली, म्हणाले तरी हो या हो चला मला घेऊन. बरं आहे, आलोय आता. घरात आहे का कुठं आहे काय माहिती.
बाई लाईट गेली तर इतकं गारमाट होऊ राहिलं या पत्र्यानी, मला तर नुसता उकाडा झालाय बाई. असं वाटतं मस्त गार हवेशीर बसा. चाल इडं खुर्ची हो तरी बसते जराशी. पान सुद्धा आलं ना झाडाचं, एवढं गरमाट होऊ राहिलं. पाणी पाऊस पडा ना बाई. बसले येऊन महिन्यापासून. भाऊ म्हणतोय आज हार आणील उद्या हार आणील, कवा आणतो काय नो. आता आज गेलाय भाऊ, मग आणतोय का नाही.
चाल ताई वाट पाहत असल, म्हणशील भाऊ कधीच गेलाय, काय येईना काय येईना. पाहतो घरात जाऊन.
तिथं इडच बसेले ताई.
हा हा बसले ना बा.
बसली काय पाहते फोन मध्ये?
हा, आलं का? बस तो खुर्ची होतो.
नाही बस बस बस.
हा बस ना बस.
अगं <clears throat> काय सांगायचं तुला,
हा काय म्हणतो?
अरे तुझ्यासाठी भाऊ जिवंत आहे ना, मग तुला हार घेऊनच आलो.
हा ना. काय सांगतो?
हो हो आणला बा तो मला तवा तवाच आठवण दिली असती ना, तवाच आणला असता.
आणला का आज? बाई. हा बाबा या हारासाठी मला दिवस आणि रात झोप येत नव्हती. म्हणले मा भाऊ म्हण हार करणार आहे ताई, तुला हार करणार आहे. म्हणले आता ह्या रक्षाबंधनला आहे ना लगेच हार आहे ना स- करूनच घेते म्हणले दादा कोण. बाबा खरंच भाऊ असावा बहिणीला तर असा बर का. हं?
काय बरं आईला गळायला भारी दिसतो.
हा हा ना. केवढ्याच केवढ्याच आहे रे?
आता ते काला पंचायती करते केवढ्याच आहे काय तू.
नाही म्हणजे अं, किती किती लागले बाबा असं किती तोळ्याचा आहे?
अग हा मस्त तू म्हणन पाच तोळ्याचा.
पाच तोळ्याचा आहे का?
हा
हा बाई तुला सांगते तो वरून तर असं वाटतं म्हाताऱ्याच उतरून टाकावा पाय.
आईला पण तुला माया आहे बर का, तोय बोट वाजले म्हणल्यावर.
हा हा आता तू माझ्यासाठी एवढं करतो, आ, कसं दिसतंय मला?
ए अक्का तो गळा असा शोभून दिसतो पाय बरं, भरेल भरेल.
हा भारी भारी दिसू राहिला ना बाबा.
मग
आज तुला सांगते मानावऱ्याला जर म्हणले तर तो म्हणशील काय म्हणशील मा मेवना आहे हा लाखात एक.
अरे लाखात एक होत म्हणा. कसं राहत तुला माहिती आहे का ताई, आता वानिकिनीची मला तू एकच बहीण आहे.
हा हा हा
तू तवा तर मला आठवण जर दिली असती ना त्याच्या दुसऱ्या दिवशीच हार आणला असता.
हा हा ना.
हम्म
पण मी काय म्हणले काला तुला बी त्रास तो असा फाटका परपंच उगच नको भावाला तकलीफ नाही का, म्हणून मी म्हणायचे नको बाई. पण मी काय म्हणले या टायमाला आहे ना साड्या सुड्या घ्यायच्या तर म्हणले हारच घ्यावा. हा
हा जाऊ दे, पण तू हाऊस होती ना, जाऊ दे.
हा
काय मागितलं तो हार ते केला ना पण मग
हार मागितला. हा नाही केला बाबा तो. तुला सांगते भावड्या, मस भाऊ पाहिले मी जगात पण तोया खालीच.
हम्म
हा आज एवढा एवढा पाच तोळ्याचा हार म्हणजे काय तुला काय जोक वाटला का?
काय ग मी काय केलं?
हा
जोक नाही वाटला. अगं तो नशीब लय चांगलं, कांद्याचे पैसे ना बँकेत पडेल होते, गेले गेले तिथं काय लगेच पावती लिहिली आणि लगेच पैसे काढले.
हा ना. हा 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 हा. पण अं, केवढ्याला बसला ते तर सांग.
अगं ताई पैशाचा काला विचारी ती. या बाई तू भावासाठी जिवंत आहे ना.
हा नाही नाही ते आहे, पण उद्या समजा मानावऱ्याने विचारलं बुवा किती लाखाच आहे तर मला सांगाय नको का?
बर का ताई, मला तू महत्वाची, ते सोनं नाही महत्वाचं.
हा हा ते बरोबर आहे बाबा.
मग
खरंच मी तर तुला म्हणते ना मग जगात भाऊ आहे पण तो खालीच.
काय अरे जाऊ दे, मी पण तू ही सगळी हाऊस पुरावली की नाही ताई?
हा नाही पुरवलं का रे बावड्या?
हा बोल.
म्हणले एक आकडा सांगितला असता. हा हा हा
बर का अक्का, हा रे ना खूप महागाचा आहे तो, तुझ्या नवऱ्याला दाखव दाजींला.
हा ना. हा हा
हा त्यांना आहे ना माहिती आहे सोन्याचं बाजार काय आहे काय काय आहे.
बाबा लय भारी सोनं आहे रे, पिवळं धमक. हा
अरे कसा लखलखाट दिसतो पाय तो गळा
हा ना, म्हणजे गळा म्हणजे असं मी आता चमकतच असेल एकदम.
चमकत म्हणजे तू एकदा आरशात पाय, हाय नव्या नवरीवाणी दिसती.
हा ना, काय सांगतो. हा बाबा मानावऱ्याला किती दिवसाची म्हणले मला पोत कर पोत कर, या बाई बाजारी पोत घातली मला भिकार चोट तर पोत सुद्धा करीना मला.
हा ना खरंच अक्का. तू आता आहे ना काही टेन्शन नको घेऊ.
हा हम्म
तू आहे ना <clears throat> दाजींला फोन कर. हा त्यांना बोलून घे ना तुला घ्यायला.
कायला? हा नाही मला ना घ्यायला ना येतीलच ते आता, तसं मी त्यांना सांगेले.
हम्म. बर का ताई, आता आहे ना तू काय कर माहितीये का, दिल्या घरी सुखी राय.
हा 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 हा
काय बाय आता तुला हारही झाला, तुझी जी नाही ती हाऊस पुरावली.
बाबा सोन्याचा हार केला तुला कुठं ठेवून कुठं नको ठेवू असं झालंय मला.
अगं बहिणीसाठी काय म्हणून लोक करते नाही. अक्का ऐक ना, तू आहे ना या बाय तू तो हारही तुला करून दिला आणि तू आहे ना आता पहिली घरी जाय.
हा काय म्हणतो? हा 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 हा
का माहितीये का, माझी बायको जर कामावरून आली तिचं पक पोट चावून येईल जर पाहिलं.
हा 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 मग मी जाऊ काय माघारी?
हा तू जाय. ते कसं आहे या बाय बरं आमचा परपंच चाललाय व्यवस्थित.
हा हा मी काय म्हणते बावड्या, आता मी ना बॅग भरीते.
हा बोला.
हा
म्हणजे तू अजून बॅग भरेल नव्हते का बाई?
त्याला काय दोन साड्या टपक्यान टाकायच्या आणि लगेच निघायचं. हा जाऊ का मग मी?
हा हा चालेल. थांब थांब दाजी आले वाटतं.
कुठे?
हे काय
त्या बाय त्यांना तर दमच नाही.
दाजी नमस्कार.
हा नमस्कार.
बसा बसा बसा.
पाहिलं ना बावड्या, इतक्या तो दाजींचाच विषय निघाला होता, त्यांना तर दमच नाही, लगेच आले.
हा मग आणि तेवढ्यात अहो दम नाही दाजी, मोठं नशीब आहे दाजीच.
बर का हो?
हा
या या रक्षाबंधनला ना मा भावानी साडी नाही घेतली, हा हार केलाय मला, मस्त आहे ना.
हा हा हार केलाय का?
हा
चांगला आहे ना दाजी, पाच
नाही दिसायला चांगला आहे बरं का.
सोन्या पाच तोळ्याचा आहे सोन्याचा.
पाच तोळ्याचा आहे.
पाच तोळ्याचा?
हा हा हा
शांत मला तर वाटत नाही पाच तोळ्याचा. बघू बरं जरा.
हा काढून दाखवू काय?
हा काढून दाखव.
दाखव त्यांना त्याच्यातलं नॉलेज आहे चांगलं.
हा हा या बाय किती पिवळं सोनं आहे बा मा माहेरचं हाय मग
हा पिवळं सोनं आहे नाही का शांते? मेवना बा किती तोळ्याचा आहे म्हणला?
हम्म? पाच तोळ्याचा आहे ना दाजी.
पाच तोळ्याचा.
हा
सोन्याचा भाव काय आहे माहिती आहे ना?
काय हो,
सत्तर हजार रुपये तोळा,
हम्म.
सत्तर हजार रुपये तोळा.
म्हणजे साता पाचा पस्तीस, साडेतीन लाखाचा.
हम्म.
साडेतीन?
हा
का रे बावड्या, तू तर म्हण पाच लाखाचा आहे.
हा अक्का ये हार आहे ना इड काय कुठं मिळती नाही.
हा हा
हे हा हार मी बनवून घेतलाय, मग त्याची दीड लाख रुपये नुसती मजुरी गेली.
बनवून घेतला. हा का?
आणि मग
हा मग बरोबर आहे बर का हो.
दीड लाख रुपये मजुरी.
हा
त्याने बनवून घेतलाय ना, डायरेक्ट असं रेडीमेड नाही घेतला, डायरेक्ट बनवलाय त्याने.
तसे तसे कारागीर आहे दाजी आमच्याक.
हा का?
हा
म्हणजे तुमच्या गा गावात कारागीर एकदम हुशार आहेत म्हणायचे.
एकदम चंचल.
वा वा.
चांगलं आहे ना हो?
नाही, मस्त दिसायला चांगला आहे बरं का, पण शांत छायला मला तर शंका यायला लागली.
हा हा आता तुम्हाला काय शंका येऊ राहिली?
आता काय शंका आहे बा?
कसं आहे, सोन्याचं म्हणलं ना तर सोन्याला होल मार्क असतो, किती कॅरेटचा आहे काय आहे ह्याच्यावर तर दा नाही होल मार्क आहे ना किती कॅरेटचा आहे काय दिसेना मला.
हा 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 काय शंका आहे ती?
मला तर शंकाच येते बघायची. हा ग शांते, ना ह्याला होल मार्क आहे ना किती तोळ्याचं आहे का किती कॅरेटचं आहे तेच काय कळना झालंय.
हो तुम्ही गप्प बसा.
काय?
भेटला तर भेटला फुकटचा, वरून आता इकडे पंचायती करू राहिले. मा भाव मा विश्वास आहे, तो माशी खोटं नाही बोलणार. पाच लाखाचा हार आहे, पाच तोळ्याचा, माहिती आहे का?
हा का?
आणि मग
नाही तुझ्या भावानं आहे ना खरंच सोन्याचं आहे का काय केलाय?
हा आता तो का हातावर घसून घसून काय तोडून टाकी त्या काय?
हा का थांब ना, मला खात्री तरी करू दे सोनं आहे का काय आहे.
म्हणजे तुम्ही काय सोन्याच्या दुकानातले काय एवढे घसून पाहू राहिले?
<clears throat> बर
मला चांगली आहे ना सोन्याची पारख आहे.
हो अक्का ऐक, पाणी पाऊस फुटलाय, जा निघून लवकर.
हा हा हो चला ना आता ते द्या मला गळ्यात घालून द्या इकडं.
अय थांब जरा, तुला काय दिसतं का?
पाव
हे बघ, हे घासल्या घासल्या हा कलर गेलाय.
कलर गेला
हा ग, हे डुप्लिकेट आहे, बँटेक्स आहे, बँटेक्स.
काय
हे काय सोनं नाही.
सोनं नाही बेंटेकच?
तुला कळतं का काय?
हो काय बोलू राहिले तुम्ही तुम्ही
ए
बघ इथं पांढरं पडलंय का नाही?
अक्का तू वापरून पाय कवर त्याच्या हे कलर निघतो का काय, मग मला सांग.
हा काय रे दादा, कलर कस काय निघल?
हा
तो सोन्याच्या दुकानात बनवलाय ना?
काका मी दुकानदाराकडून बनवून आणलाय, तुला माव विश्वास आहे का नाही?
हा हा नाही नाही मला हाय बाबा, मरुदे तिकडं, मी ना घेते घालून एक तर मला एवढ्या दिवसांनी भेटला.
घे घालून.
हाय काढते गळ्यातनं.
आज काय करू राहिले हो तुम्ही? घालू द्या ना मला.
हाय शांत आहे, तुला डोकं बी काय का नाही? खोटं गळ्यात घालतीस का?
बर
खोट
हा मग ही बँटेक्स आहे.
बर अक्का
या माणसाच्या डोक्यात फरक तर नाही पडला? हा एवढं पिवळं धमक चमकू राहिले ना म्हणते बेंटेकचे.
ए त्यांना हा
इकडे तुझा हात दे इकडं, तुझ्या हातावर घासून तुला दाखवतो.
हा
अरे हातावर घसून कलर निघतो का?
हा हे बघ
का रे बावड्या, मला तर या कड्या नुसत्या डावळ्या फटक वाटू राहिले बाबा.
हा अरे अक्का तसं वाटत असेल तुला, नाही तर तुझ्या डोळ्यावर काही बुरी बिरी आली असेल.
आता मा डोळ्यावर कश काय बुरी येईल?
मग ते राहिलं मला आता मा तुझ्यापेक्षा तुमच्यापेक्षा माझे डोळे टणटणीत आहे का नाही?
हा पाय बरं या या कड्या अशा ढवळ्या का म्हणून अशा काय बाजारी दिसते मला तू.
पाय बर. नाही नाही बाजारातून नाही आणेल हे, असं बाजारात असं भेटेल का अक्का? तू काय त्या दाजीचं ऐकतीन, तू येड्यावानी करती.
हा बावड्या तू काही लपून तर नाही ठेवीत मापासून?
हम्म अरे लपून का आला तू होईल बहिणीच्या इरायती लपील का?
मेवना बाय, आता आहे ना नीट खरं खरं बोलायचं.
हा
हे तर मी तर खरंच सांगतो बरं का शांते, हे बँटेक्स आहे.
हा नाही हो नाही नाही तो नाहीच म्हणतो बँटेकचं.
तुला आहे ना,
अहो काय बोल राहिले तुम्ही? मा भाव काय आरोप करू राहिले?
हा का तुझा भाव किती खरा बोलताय ते इथं कळालं.
काय रे बावड्या, काय खरं खरं ते माणूस मला बोलू राहिले नेमकं सांग ना मोकळं.
ए अक्का अक्का ऐक, मी तुला खरं सांगतो.
हा हा सांग.
आता आहे ना आता मावरूनच तू पाय.
हा.
ऐक अक्का, तुला खरं सांग का, राग काय भरायची नाही ना?
हा. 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 नाही नाही, राग काय त्याच्यात भरायचे.
अगं अक्का, हा फक्त एकशे दहा रुपयाचा हार आहे.
काय?
हा बँटेकचा आहे हार.
एकशे दहा रुपयाचा
कळालं का शांते?
बेंटेकचा आहे काय?
हा, आणि
ए
तुला भावावर विश्वास तुझा.
तो लई तो आहे ना अक्का, लई दिवसाचं चाललं होतं, हार कर मला हार कर. या बाई तू माय परिस्थिती पाय ना कशी काय.
अरे
या बाई मीच मीच लोकांच्या मोलमजुरी करतो, तवा माई बायकून मी पोट भरितो. या बाई शेतीतही असा पाणी पाऊस नाही आणि शेतीला उत्पन्न नाही.
अरे एवढा तो विश्वास ठेवा धर तो हार तो. हा बेंटेकचा हार घेऊन आलाय, मला म्हणतो सोन्याचा हार आहे ना रे. बहिणीशी खोटं बोलला. हा आज मी दोन महिने झाले तशी इडं बसली ना रे हाराच्या आशेनी.
अक्का ऐक, ज्या दिवशी मी मा चांगलं होईल ना, मी तुला पाच लाखाचा नाही असे दहा लाख उधळील.
हा ते कळालं तू आता किती लाख उधारणार आहे ते. इडं मानावर आता मला घरी जाऊन नाही नाही तसा बोलल काय म्हणशील तो भावाचं भूषण सांगती बाजारी हार आणला म्हणजे तू काय मा मन धरायला आणला काय तो हार?
बर का अक्का, हे ना तो मन राखायसाठी मी आणला हार.
हा
तू जर महिना झाला, दीड महिना झाला, तू जर इडून हाला नाच तर मग म्हणलं हिचं मन तरी शांत होईल, बँटेकचं तरी घेऊन जाऊ.
म्हणजे माझं मन शांत व्हासाठी सोन्याचं नाटक करून आणि बाजारी हार घेऊन आला हाय ना बहिणीला.
हा मग हिलाच काय.
बाय मानायला लागेल बाबा तुला.
शांते,
हं? तोंड दाखवाय तो मला जागा नाही ठेवली, ते बी मा नवऱ्यासमोर पितळ उघडं पाडलं ना रे. हा आता तो मला आयुष्यभर टोमणे देत राहील. हा त्यांनी एक सोडून चार महिने मला इकडं राहायला लावलं, म्हणा हारच घेऊन ये.
पण ऐक अक्का, माझे ना ते गावठी कांदे ओपले का, आणि मग ते तर चांगलं जर झालं तर मी तुला हार घेणार म्हणजे घेणार पाच तोळ्याचा.
हा आता तो एक कांदे वपतील, मी म्हातारी झाले हो. चला
कळालं का भावाची लायकी?
हा ए जाऊ द्या मर्द्या, काला लायकी बिकी काढते त्याची, त्याच्या दारात येणार नाही मी परत आता.
तुला शेवटची ताकीद देतोय.
हा आता दिवाळी नको आणि आता रक्षाबंधन नाही नको आणि कोणताच सण नको.
म्हणजे
त्यांनी मला मोठा अपमान केला.
तुला जर सोन्याचा हार घेतला असता मी तर तू दर दिवाळीला या आलीच असती ना.
हा अरे बाबा दर दिवाळीचं जाऊ दे मरू दे, पण आयुष्यभर तो नाव काढलं असतं, दहा जणींना राखीत इंडले असते. काय मा भावानी मला पाच तोळ्याचा हार केला म्हणल. हा आणि मी मागाशी नाही का म्हणले लाखात एक मा भाऊ आहे म्हणले, आणि तू असा आहे ना रे. हा
तुला क करतो म्हणलं ना, करील म्हणजे करील.
कळालं
नको मला तो हारही नको आणि काहीच नको, जाऊ दे आता जाते मी निघून.
कळालं तुझा भाऊ कसा आहे तो आता तुला? हा
आता तुम्ही मला बोलणार आहे का त्याच्यावरून?
जा मग पाण्या.
मला सांगा.
तू ग तू घरी चल, मग मी सांगतो.
हा हा ना, म्हणजे घरी जाऊन कटकट करायची का आता?
हा, नाहीतर काय मला बोलत होतीस की हा माझा माझ्या भावावर विश्वास आहे.
हा
कळालं का तुझा भाऊ कसा आहे तो?
तुझं मन राखायसाठी एकशे दहा रुपयाचा हार घेऊन आलाय.
अ दाजी इड काय चिडचिड करू नका, माई जेव्हा ऐपत होईल तेव्हा मी तुला हार करीन.
आणि एक शेवटचं सांगतोय मी ना बा, बरं का, परत आमच्या पण घरी यायचं नाही आणि तिला मी परत इथं घरी पाठवणार नाही तुमच्या, समजलं का?
हाय. हा बोला ना. अहो तुम्ही जर एवढं खडूस बोलू राहिले हं?
झालं का तो समाधान? आता आयुष्यात कधी माहेरची पायरी चढून नाही देणार तो माणूस मला.
अहो दाजी असं नाही करू, थोडा समजदारपणा घ्यावा.
नाही नाही, घेतला होता आतापर्यंत समजदारपणा बरं का, पण आमची चांगली जिरवली तुम्ही.
हम्म. अहो मला काय इलाज आहे त्याला, जेव्हा मा ऐपत होईल तेव्हा मी करून देईल तिला.
मग जेव्हा ऐपत होईल ना तेव्हाच माझ्या दरवाज्यात यायचं, तोपर्यंत यायचं नाही, समजलं का?
हा चालेल तुमच्या याच्यावर आपलं काय म्हणणं.
काय बघते थोबाडाकडे, निघ ना आता, धरणार रस्ता.
थांबा मला पिशवी आणू
राहू दे ते पिशवी पिशवी, काय कपडे लता काहीच नको घेऊ, चल निघ, अशीच अशीच निघ, चल तू, तू पहिली पुढे चल.
नाही नाही तुमचं तुमचं पिशवी बिशवी घेऊन जा दाजी. अय अक्का तोय बी तर ने आणि गेले. काय राग आला यार. हं? हा, बहीण तिथं भावाला लोबाडाई येते, मला पाच तोळ्याचा हारच कर. अरे पिण्याची परिस्थिती तशी नाही ना, हिला हार करील तर तशी तर परिस्थिती पाहिजे ना. या निसर्गाना डोळे उघडले, हिला हारही केला असता मी नाही म्हणत नाही, पण जाऊ दे आता. दाजी लगेच म्हणत्या आई तिला इकडं पाठवणार नाही, तू तिकडे यायचं नाही. अरे चार दोन महिन्याचा राग राहील तुम्हाला, काय होणार आहे? जाऊ दे, मात ऐपत होईल तुला हार करून देईल बाई, मग तुला यायचं का नाही मा दारात मग तू सर ठरव. चल जातो ते जनावरांना तरी पाणी पाहिजे तू. आईला दाजी दाजी अक्का लगेच तान तान निघून गेली. काय त्यांना राग आला भो एवढा, काय बा अक्का न दाजी सुद्धा किती बाड खाऊये. हं आणि तिला एक वानिकिनीचा भाऊ ये, हं वानिकिनीच्या भावाची कोणा बाड खावा का? लगेच म्हण मला हारच घेऊन then, सोन्याचाच then. अरे बाजारी हार आणला होता तिचं मन शांत शांत कराया, तो एक दाजी मा बाड खाऊ आला आणि तो ना वळखला आणि काय तान तान गेला. ए जातो तर जाय, येऊ दे माई बहीण, नाही तर नको येऊन देऊ, मा परपंच चालू याडा वाकडा चालले.
का हो?
हा
लगेच मला काढलं. चल ती बॅग तर घेतली असती, साडी साडी घेतली त्याने मला सहाशे रुपयाची.
हा काय बॅगेत? काडी लाव त्या साडीला.
काय काडी लाव हा लगेच
हा चालले साडीसाठी ती बॅग घ्यायला.
लगेच त्यांना त्यांना निघले तुम्ही बी.
हा मग काय करायचं?
तेवढ्या साड्या घेतल्या असत्या मी परत त्याचं उंबरा नाही चालणार आता, खरंच सांग.
तुला काय घरी साड्या कमी आहेत का? मी घेतो पाहिजे तेवढ्या साड्या, चल घरी. हा हायला नवऱ्याची काळजी नाही, नवऱ्यांना कसा एक एक दिवस काढला असेल, काय खात असेल त्याचा विचार नाही. खुशाल राहिलीच्या राहिली दीड महिना, हा, आणि तो हार आणला तर काय पुळका आला, यावं मला न्यायला. घेतलाय भावाने हार, तो पण घेतला तर घेतला, बँटेकचा घेतला.
आता तुम्हीच मला म्हणले होते ना, हा म्हणले मा भाऊ सोन्याचा हार करणार आहे तर अजून आठ दहा दिवस राहायचे.
हा मी म्हणलं की
तुम्ही मला म्हण दोन महिने राह, टेन्शन नको घेऊ, माई काळजी नको करू, पण हार घेऊनच ये.
हा मग हार घेऊन ये म्हणत होतो मी, असला बेंटेकचा नाही सोन्याचा घे म्हणत होतो.
हा मला काय माहितीये बेंटेकचा आणला का सोन्याचा आणला त्यांनी. हा पिवळा दमक दिसत होता बाई, मी म्हणले किती भारी सोनं आहे. हा आणि तुम्ही बरं ओळखला.
हा मी ओळखला नसता ना तर असा ते बेंटेकचा हार गा- गावात घेऊन आले असतीस. माणसांनी तिथं बघितलं असतं, ओळखलं असतं तर काय माणसं म्हणाली असती.
त्यांनी तर मेल्यानी काळ तोंडानी मा पार तोंडाला काळं फासलं. हा काय तोंड दाखवा मी आता या माणसासमोर आयुष्यभर.
हे बघ शांते, तुला आहे ना आज शेवटचं सांगतो, जोपर्यंत सोन्याचा हार घेऊन येत नाही ना तोपर्यंत माझी पायरी चढणार नाही, आणि तू सुद्धा त्याची पायरी चढायची नाही, समजलं का? नाही तर आहे ना चुकून जर त्याची पायरी चढलीस तर हा नवरा मी याला म्हणून समज, समजलं का तुला?
मरू द्या, मी काला त्याच्या दारात जाते.
चल मग पाठदेशन घरी.
उगाच त्या हाराच्या आशेने राहिले होते मी.
हा लय भावाचा पुळका हाराचा.
चला.